ढगात राहणं म्हणजे नक्की काय हे इथे आल्यावर समजतं. कोकणातलं हे गाव थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. हा आहे विराज, याच्या गावी आम्ही थांबलो होतो. लांजा तालुक्यातलं थंड हवेचं ठिकाण बघायला सकाळी लवकरच गावातून निघालो. वळणदार रस्त्याचा आनंद घेत लांजात आलो. गाडीत पेट्रोल भरलं आणि रेंज जाण्याआधी रस्त्याचा अंदाज घेतला. कोणत्याही ठिकाणापेक्षा तिथे पोहोचण्यासाठी केलेला प्रवास सुंदर असतो, हे वाक्य आज एकदम खरं वाटत होतं. अफाट पसरलेला निसर्ग बघत राहावा इतका भारी दिसत होता. आम्ही चाललोय लांजा तालुक्यातल्या माचाळ या थंड हवेच्या ठिकाणी. कोचरी गावातून वर जाण्यासाठी आता डांबरी रस्ता झालाय. डोंगराच्या अगदी वर गाव आहे. जसजसं वर जात होतो धुकं वाढत होतं. वर आल्यावर पावसाने सुद्धा जोर धरला. गावातली घरं मातीची आहेत. पाण्यामुळे भिंती भिजू नयेत म्हणून असा आडोसा केलाय. गावातली घरं बघत आम्ही भिशाच्या कड्याजवळ पोचलो. दरीतून वारा जोरात वर येतो, त्यामुळे इथे रिव्हर्स वॉटरफॉल बघायला मिळतो. प्रत्येक पाच मिनिटाला धुकं बाजूला व्हायचं आणि खालचा मस्त नजारा बघायला मिळायचा. आजही खालच्या पालू गावातून गावकरी चालत वर येतात. इथे थोडा वेळ थांबून आम्ही पुढे जायला निघालो. मातीच्या रस्त्याने गाडी बाहेर काढायला जरा कसरत करायला लागली. आता आम्ही जायला निघालो होतो मुचकुंदी ऋषींच्या गुहेकडे. गावातल्या जाणकार लोकांना रस्ता विचारला, ओढा पार केला आणि पायवाटेने अर्धा तास ट्रेक करून मुचकुंदी नदीच्या उगमस्थानाजवळ पोहोचलो. इथून पुढे थोडा ट्रेक केल्यावर गुहेजवळ आलो. गुहेत जायला पायऱ्या केल्या आहेत. मुचकुंदी ऋषींनी या गुहेत तपश्चर्या केली होती. जांभ्या दगडात कोरलेल्या गुहेला चार दिशेला वेगवेगळे मार्ग आहेत. एका बाजूने बाहेर आल्यावर समोर हा असा नजारा बघायला मिळाला. थोडा वेळ मंदिराजवळ थांबलो आणि परत यायला निघालो. माचाळला थंड हवेचं ठिकाण का म्हणतात हे इथे आल्यावर समजलं. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सेव्ह करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.